नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा DK Production channel मी आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मी आलेले आहे आमच्या पलाटात. पलाटात म्हणजे इकडं आमचे म्हणजे दशरथ अं, मानमोठे हे आमच्या आजोबाचे म्हणजेच आमच्या मित्राचे मित्रच इथं बसलेले, तुम्ही बघू शकता. तर हे बसलेले, तर त्यांना म्हणलं दोन शब्द बोलावं आपण, त्यासाठी इथं आलेत आणि याला बोलतोय. बरं बापू, तुम्हाला एक आमचा एक प्रश्न असा आहे की तुम्हाला भारत स्वतंत्र झालेला म्हणजे जे काय तुमचं पळापळीचं काम आहे, अं, पळापळी म्हणतात, ते तुम्हाला कळते का बापू?
हो. हो.
चांगलं कळते का?
चांगलं.
म्हणजे केवढे होते तुम्ही?
चांगले का मोठे लई होतो आम्ही.
हे पब्लिक पाहायली, सांगा तुम्ही केवढे होते?
चांगले मोठे का तुमच्या आपल्या आमच्या त्या पोरावर लहान.
असं का? मग आमच्या आजोबाला चांगलंच कळत असेल.
वा वा, बरोबरीचेच आम्ही.
असं का? ते तेच म्हणतोय की हे जुनं कोड म्हणजे जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत स्वतंत्र झाला- झाला त्यावेळेसचे हे जुनं कोड आहे. तर तुम्ही बघू शकता आमच्या आजोबा बी आणि हे बी हे सख्खे मित्र आहेत, सोबत सोबत राहणारे. तर यायच्या आयुष्यासाठी खरंच एकदा लाईक ठोका, होऊ द्या जाळण दूर संगच काढा.